नमस्कार मंडळी, बोलूया 3 मुलांकाबद्दल, म्हणजे जे जन्मले आहेत 3, 12, 21 किंवा 30 तारखेला. हे लोक म्हणजे कॉम्बिनेशन आहे ज्ञान, स्टाईल आणि थोडंसं डोकं गरम. चला तर बघूया 3 नंबरवाल्यांची धमाल दुनिया. बोलण्यात वाघ, सायलेन्स नावाची गोष्टच नाही. हे लोक 5 मिनिटात 15 मिनिटांचा विषय उलगडून टाकतात. गप्पांमध्ये इतका रस असतो की गप्पा संपल्यावरही शेवटी एक गोष्ट सांगतो असंच म्हणतात. शिक्षण, बुद्धी आणि ज्ञान यांचं पॅकेज. हे वर्गात बोलकं पुस्तक असतात. टीचर विचारायच्या आधीच उत्तर सांगतात आणि शेजारचा मुलगा अजून प्रश्नच वाचत राहत असतो. असे हे ज्ञानाने भरलेले असतात. मोठे स्वप्न बघतात आणि त्यामागे कामालाही लागतात. हे लोक जग बदलेल अशी स्वप्न बघतात आणि मग गुगल ड्राईव्हमध्ये प्लॅनही टाकतात. पण एक्झिक्युशन कधी होईल हे सांगता येत नाही, पण होईलच याची ते काळजी जरूर घेतात. प्रेमळ असतात, इगो भारी असतो, स्वाभिमान साजेसा असतो, पण यांना सॉरी म्हणायला आंतरराष्ट्रीय परिषद घ्यावी असं वाटतं, कारण हे सॉरी म्हणण्याच्या मागे लागत नाही. थोडे थोडे हट्टीही असतात. कोणी तू नाही करू शकत म्हटलं की त्यांच्या डोक्यात पेट्रोल ओतल्यासारखं होतं. अरे बापरे, आता करूनच दाखवतो असं म्हणतात. नेतृत्वात जबरदस्त. हे ऑफिसमधले नॅचरल लीडर असतात. टास्क वाटायचे, फॉलोअप घ्यायचे, तसेच प्रेज आपण घ्यायचे आणि दोष तो टीमचा असतो असं ते म्हणतात. असे ते हुशार असतात. ऑफिसमध्ये चतुरतेने वागतात. पैसे कमवण्याची हुशारी, खर्च करण्याची कला. हे लोक पैसे मिळवतात पण त्याचं सेलिब्रेशन लगेच नवा फोन, नवं घड्याळ, नवे शूज, लाईफ आहे बॉस असं म्हणत घेतात. कारण सगळीकडे आपल्याला नवनवीन पाहिजे, कारण आयुष्य आहे बॉस, जिंदगी ना मिलेगी दोबारा असं म्हणतात. थोडासा ड्रामा, क्यूट ड्रामा असतो. आईने जर लक्ष नाही दिलं तर कोणीतरी मला काय विचारतंय का अशी भावनिक भांडी ते घासायला सुरुवात करतात. कोणीच विचारत नाही असंही ते म्हणतात. सगळ्यांचं लक्ष हवं असतं. हे सेंटर ऑफ अटेन्शन असतात. भले व्हॉट्सॲप स्टेटस असो की ऑफिसचं प्रेझेंटेशन, स्पॉटलाईट नेहमी यांच्यावरच असतो. मित्रांनी भरलेले आणि सल्ला देण्यात माहीर. हे मित्रमंडळींचे मिनी गुरुच असतात. सगळ्यांच्या लव्ह स्टोरी, करिअर प्लॅन, भांडण, सुलह, मांडवली, सगळ्यांचं उत्तर एकाच माणसाकडे असतं, ते म्हणजे मूलांक 3. तर मंडळी, मूलांक 3 वाले चतुर, हुशार, थोडे बोलके, पण एकदम दिलखुलास आणि मैत्रीला जीव लावणारे. जर तुम्ही मूलांक 3चे असाल तर कमेंटमध्ये जरूर लिहा I am the superstar, मूलांक नंबर 3. आणि यांना एक मी उपाय जरूर देऊ इच्छितो. यांनी झोपायची दिशा ही नेहमी दक्षिणेला ठेवावी घराच्या, आणि डोकं नेहमी यांचं दक्षिणेलाच असावं. नेहमी यांना त्याचा फायदा होत राहील. धन्यवाद.